नमस्कार, मी मंगल, तुम्हा सर्वांचं नवीन एका व्हिडिओमध्ये अगदी मनापासून खूप खूप स्वागत करते. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत की महिला हातामध्ये बांगड्या घालतात, तर या बांगड्या घालण्याचा त्यांना काय फायदा होतो. तर हिरव्या कलरच्या, लाल कलरच्या अशा विविध रंगाच्या बांगड्या महिला किंवा लहान मुलींपासून आपल्याकडे भारतीय संस्कृतीमध्ये बांगड्या घातल्या जातात किंवा विविध सण आपल्याकडे येतात. आता मकर संक्रांतीचा सण आला आहे, तर मकर संक्रांतीला सुद्धा नवीन बांगड्या आपल्या हातामध्ये घालण्याची परंपरा आपल्याकडे आहे. तर तसेच चुडे, पाटल्या हे सुद्धा घालतात. तर हे सर्व करण्यामागे काय कारणे आहेत हे आपण आजच्या या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. चला तर मग जास्त उशीर न करता पटकन व्हिडिओला आपण सुरुवात करूयात. बांगड्या हा महिलांचा महत्त्वाचा अलंकार असतो. सोन्याच्या पाटल्या असो वा काचेच्या लाल, हिरव्या रंगीबेरंगी बांगड्या, आपल्या संस्कृतीत बांगड्यांना पूर्वीपासून महत्त्व दिलं जातं. मात्र हे केवळ संस्कृती किंवा फॅशन यापुरतंच मर्यादित नाही. मनगटात बांगड्या भरण्यामागे काही शास्त्रीय कारणंही आहेत आणि काही धार्मिक कारणेसुद्धा आहेत, जी आरोग्याच्या दृष्टीने महिलांसाठी खूप फायदेशीर आहेत. महिलांच्या शरीरातील हार्मोन्सची पातळी वेगाने बदलत असते, मात्र बांगड्या घातल्याने महिलांच्या शरीरातील हार्मोन्स संतुलित राहतात. बांगड्यांमुळे शरीरातील मानसिक संतुलनही राखलं जातं. बांगड्यांमुळे प्रसूतीदरम्यान होणाऱ्या वेदना सहन करण्याची क्षमता देखील वाढते. धार्मिक मान्यतेनुसार ज्या विवाहित महिला बांगड्या घालतात त्यांच्या पतीचे आयुष्य वाढते. बांगड्यांच्या किणकिणाटाने स्त्रियांच्या मनावर शुभ प्रभाव पडतो, तसेच घरातील नकारात्मक ऊर्जाही बाहेर फेकली जाते. बांगड्या घातल्याने ऊर्जेची निर्मिती होते. बांगड्या या भारतातील विवाहित महिलांचे सर्वात मोठे निशाण आहे, म्हणजेच एक अलंकार आहे. लग्नानंतर महिलांचे हात बांगड्यांनी भरलेले होत असायचे. या बांगड्या केवळ हाताचे सौंदर्य वाढवत नाहीत, तर यामुळे स्त्रियांच्या शरीरातील रक्तप्रवाह योग्य प्रमाणात होतो. हाताच्या त्वचेला बांगड्या घासल्या गेल्यामुळे एक ऊर्जा निर्माण होते, जी शरीरासाठी खूप फायदेशीर असते. महिलांच्या अलंकारामध्ये बांगडीचे वेगळे महत्त्व आहे. हिंदू धर्मात बांगड्या हे सौभाग्याचे प्रतीक मानले जाते. वेगवेगळ्या रंगाच्या बांगड्यांचे महत्त्वही वेगवेगळे असते. लाल रंगाची बांगडी हे प्रेमाचे प्रतीक आहे, तर हिरवा रंग हा निसर्गाचे प्रतीक मानले जाते. लग्न झाल्यानंतर महिला हिरव्या रंगाच्या बांगड्या घालतात, तसेच हिरव्या रंगाची साडीसुद्धा नेसतात. पिढी दर पिढी ही परंपरा कायम आहे, पण यामागचे शास्त्रीय कारण अनेकांना ठाऊक नाही. पहिली महत्त्वाची गोष्ट, ज्या स्त्रिया लग्नानंतर हातात हिरव्या रंगाच्या बांगड्या घालतात त्यांच्या सौभाग्यामध्ये वाढ होते, म्हणजेच त्यांच्या पतीचे आयुष्य वाढते असे आपले हिंदू धर्मशास्त्र मानते. हिरवा रंग हा निसर्गाचे प्रतीक आहे. हिरव्या रंगाच्या बांगड्या किंवा साडी परिधान करून निसर्गाशी एकरूप राहावे असा यामागचा आपला विचार आहे. कंकण हे सौभाग्याचे भूषण मानले जाते. लग्नाच्या वेळी वधूच्या हातात ज्या बांगड्या घातल्या जातात त्याला वज्रचुडा म्हणतात. बांगड्या हा सौभाग्य अलंकार मानला जातो. लग्नाच्या वेळी घातला जाणारा चुडा हिरव्या रंगाचा असतो, तर काही ठिकाणी तो लाल रंगाचा असतो. लग्नानंतर ज्या स्त्रिया आपल्या हातात हिरव्या बांगड्या घालतात त्यांच्या सौभाग्यामध्ये वृद्धी होते, म्हणजेच त्यांच्या पतीचे आयुष्य वाढते असे हिंदू धर्मशास्त्र मानते.
म्हणून विवाहानंतर स्त्रियांनी हिरव्या रंगाच्या बांगड्या अवश्य घालायला हव्यात. तसेच हिरव्या रंगाची साडी देखील नेसायला हवी. फक्त पतीचे आयुष्यच नाही तर तिच्या सासरचे नशीबसुद्धा उजळते असे आपल्याकडे म्हटले जाते. ज्या ठिकाणी महिलांच्या हातातील बांगड्यांचा आवाज राहतो त्या ठिकाणी देवी देवतांची कृपा विशेष राहते. अशा घरामध्ये सुख, शांती, समृद्धी राहते अशी आख्यायिका सुद्धा आपल्याकडे आहे. बांगडी हा हातात घालण्याचा अलंकार, परंतु आरोग्याच्या दृष्टीनेही त्याचे महिलांच्या जीवनात अनन्यसाधारण महत्त्व आहे. शरीरावर धारण केलेल्या धातूंच्या आभूषणातून सतत एक ऊर्जा मिळत असते. आपल्या बाल्कनीत लटकवलेल्या वाईन चाइम्सची किनकिन जशी सुखावह वाटते, अगदी तशी स्त्रीच्या हातातील बांगड्यांची झालेली किनकिन मन शांत करते असे ध्वनिशास्त्र व मानसशास्त्र आपल्याकडे सांगते. स्त्री सतत कामात असते. मनगटाच्या आजूबाजूच्या नसा व स्नायू यांना हातातील बांगड्यांमुळे ॲक्युप्रेशर मिळाले तर बाई कमी कंटाळते, तिचा शीण कमी होतो. स्त्री सतत अग्नीच्या संपर्कात असते. अन्न शिजवताना निर्माण होणारी धग व उष्णता तिच्या हातातील काचेच्या बांगडीमुळे शोषून घेतली जाते, त्यामुळे तिला कोणताही अपाय होत नाही. असाच अनुभव उन्हात बाहेर गेल्यानंतर आपल्याला येतो. उन्हाचा दाह बांगड्या शोषून घेतात. शरीरावर धारण केलेल्या धातूंच्या आभूषणामधून सतत एक ऊर्जा मिळत असते, जी आपली प्रतिकारशक्ती वाढवते. आपल्या हिंदू धर्मात ज्या चालीरीती, रूढी, परंपरा, सण, वार, उत्सव, धार्मिक विधी इत्यादी सर्व पूर्णपणे शास्त्रीय आधारित आहे. हजारो वर्षापूर्वी आत्ताचे आधुनिक सायन्स तेव्हा माहीत होते, तेही आत्तासारखी दुर्बीण वगैरे यासारखी उपकरणे नसताना. खरोखर आश्चर्य व कौतुक करण्यासारखे आहे. आज सर्वामागचे शास्त्रीय कारण माहीत नसले तरीही एक एक उलगडत चालले आहे. तसे बांगड्या घालण्याचे सुद्धा कारण काय आहे? मनगट हे सतत हालचाल होणारा अवयव आहे. विशेषतः बायकांना धुणी, भांडी, स्वयंपाक, केर काढणे इत्यादी कामे सतत करावी लागायची आणि आत्ताही करावी लागतात. त्यामुळे मनगटाची सतत हालचाल होते. बांगड्यांच्या फ्रिक्शनमुळे रक्ताभिसरण सुधारते. कातडीतून इलेक्ट्रिक एनर्जी बाहेर जात असते, ती बांगड्यांच्या गोल आकाराने व कुठेही ओपन नसल्यामुळे बाहेर न जाता ती परत शरीरात येते. हिंदू धर्मामध्ये विवाहानंतर स्त्रियांसाठी 16 शृंगाराचे वर्णन केले आहे. बांगड्या हा त्यापैकीच एक आहे. याशिवाय महिलेचा शृंगार पूर्ण होत नाही आणि बांगड्या हा प्रत्येक वयोगटातील मुली व महिलांचा आवडता दागिना आहे. तसेच हिंदू धर्मामध्ये अशी मान्यता आहे की लग्नानंतर स्त्रियांनी कधीही हात रिकामे ठेवू नये. याचा अर्थ असा की त्यांनी हातात बांगड्या घातल्या पाहिजेत. असा विश्वास आहे की त्यामुळे पती पत्नीमधील प्रेम वाढते आणि त्यांचे वैवाहिक जीवनसुद्धा आनंदी राहते. वास्तुशास्त्रानुसार बांगड्यामधून निघणारा किनकिन आवाज घराच्या वातावरणात सकारात्मक ऊर्जा प्रसारित करतो. त्यामुळे घरात आनंद आणि शांती कायम राहते. ज्या स्त्रिया घरात बांगड्या घालून राहतात त्यांच्या घरात कोणत्याही गोष्टीची कमतरता नसते. तज्ज्ञांच्या मते स्त्रियांनी बांगड्या घातल्याने श्वसन व हृदयविकाराचा धोका कमी होतो. याशिवाय त्यांचे मानसिक आरोग्यही चांगले राहते. मनगटाच्या खाली 6 इंचापर्यंत ॲक्युप्रेशर पॉईंट्स आहेत, जे एकत्र दाबल्यास आरोग्याशी संबंधित अनेक आजार रोखू शकतात.
याशिवाय हातात बांगड्या घातल्याने त्वचा आणि बांगड्या यामध्ये घर्षण निर्माण होते, त्यामुळे ऊर्जा निघते. ही ऊर्जा शरीराचे रक्ताभिसरण नियंत्रित करण्यास मदत होते. तसेच मकर संक्रांतीला काही भागामध्ये म्हणजेच पंढरपूर, उस्मानाबाद, सोलापूर, लातूर या साईडला आपल्याकडे चुडे पाटल्या लाखेच्या चुडे आणि पाटल्यासुद्धा घालण्याची पद्धत आहे. कपाळावरचे कुंकू, गळ्यातले मंगळसूत्र आणि हातातल्या लाखेचा चुडा हे बाईच्या रूपात भर पाडणारं विशेष लेणं असतं. भारतात आणि प्रामुख्याने महाराष्ट्रात काही ठिकाणी मकर संक्रांतीला अखंड सौभाग्याचा वसा घेण्यासाठी लाखेचे चुडे घालण्याची परंपरा आहे. वेगवेगळ्या राज्यात चुड्याचा रंग बदलतो. महाराष्ट्रात हिरवा चुडा, लाखेचा लाल चुडा, उत्तरेत पांढरा लाल चुडा तर बंगालमध्ये हस्तिदंताच्या बांगड्या घातल्या जातात. महाराष्ट्रात पंढरपूर, तुळजापूर अशा वेगवेगळ्या तीर्थक्षेत्राच्या ठिकाणी लाखेचा चुडा घालणे शुभ मानले जाते. सौभाग्यवती स्त्रियांना पंढरपूरला श्री पांडुरंग व रुक्मिणी माता यांचे दर्शन घेतल्यावर लाखेचा चुडा घालण्याची पद्धत आहे. पंढरपूरमध्ये दररोज हजारो भाविक दर्शनासाठी येतात. पंढरपूरला ज्या वारीला आलेल्या स्त्रिया आहेत त्या रुक्मिणी मातेचा आशीर्वाद म्हणून लाखेचा चुडा घालतात. पंढरीची वारी चुड्याशिवाय पूर्ण होत नाही म्हणून तो चुडा तिथे घेतला जातो. तसेच तुळजापूरला सुद्धा गेल्यावर तुम्ही तिथे पिवळे ठिपके दिलेल्या बांगड्या असतात, तर त्या पिवळ्या ठिपक्या घातल्याशिवाय तुळजाभवानी मातेचे दर्शन घेतल्यासारखे वाटत नाही. तर त्यामुळे दोन दोन बांगड्यासुद्धा तिथे गेल्यावर हातामध्ये घालण्याची पद्धत आहे. सौभाग्याचे लेणे म्हणून संक्रांतीच्या काळात पंढरपुरी लाखी चुडा स्त्रिया हळदी कुंकवाचे वाण म्हणून विठ्ठल रुक्मिणी देवळात रुक्मिणी मातेला चढवतात. लातूर उस्मानाबाद भागात मकर संक्रांतीच्या आदल्या दिवशी म्हणजेच भोगीला महिला एकमेकींना घरी बोलावून चंदन उगाळून एकमेकींच्या हातावर लावतात. वर्षभर काम करणाऱ्या हातांचा सन्मान म्हणून महिला एकमेकींच्या हातावर चंदन लावतात. त्यानंतर मग लाखेचा चुडा फोडून तो गरम करून हातावर चढवला जातो. तेव्हा खास करून हे वाक्य बोलले जाते, लाख मोलाचा लाखेचा चुडा, सुखानं राहो तुमचा नवरा बायकोचा जोडा. मी परत एकदा सांगते, लाख मोलाचा लाखेचा चुडा, सुखानं राहो तुमचा नवरा बायकोचा जोडा, असं म्हणून तो आपल्याला चुडा हातात आपल्या तो गॅसवरती एक उलथन्याच्या साहाय्याने तो गरम केला जातो आणि आपल्या हाताचे माप थोडंसं अंदाजे घेऊन तो चुडा तोडला जातो आणि आपल्या हाताच्या मापाप्रमाणे तो हातात आपल्या गरम केलेला चुडा तो चिकटवला जातो. तर असा हातामध्ये हा चुडा आपल्या या दिवशी चढवला जातो आणि त्यानंतर ज्या महिला घरी आलेल्या असतात तर त्यांना तांदळाची खीरसुद्धा खायला दिली जाते. आपले भारतीय सण वार उत्सव हे साजरे करण्यामागे किंवा आपले पूर्वज आजी आजोबा जे साजरे करत होते त्या पाठीमागे काहीतरी वैज्ञानिक कारण आहे, काहीतरी शास्त्र आहे. ते शोधून आपण आपले हे भारतीय सणवार उत्सव साजरे केले तर त्यातून आपल्याला नक्कीच आनंद मिळेल. तसंच आपल्याकडे सर्वांच्या मनावर असा हा सतत आघात केला गेला आहे की आपल्या संस्कृतीत स्त्रीला महत्त्व नाही. परंतु हे सर्व आत्ता तुम्ही जे माहिती सांगितली ते ऐकल्यानंतर, हे लक्षात घेतल्यानंतर जितकी काळजी आपल्या संस्कृतीत स्त्रीची घेतली गेली आहे तितकी इतर कुठल्याही संस्कृतीत घेतलेली नाही असं दिसून यातून आपल्याकडे म्हणजे सिद्ध होते. कोणताही सणवार उत्सव तुम्ही लक्षात घेतला तर आपल्या आजी आजोबांच्या ज्या रूढी परंपरा आहेत तर त्यामधून काहीतरी काहीतरी आपल्याला शिकायला मिळतं. तर ते जर आपण जाणून घेतलं तर त्यातून आपल्याला आणि ते आपण साजरं केलं तर ते त्यातून आपल्याला नक्कीच आनंद मिळेल. आणि हे सर्व करत असताना आपल्याला योग्य ते ज्ञान मिळून आपल्या पुढच्या पिढीपर्यंत हे ज्ञान आपल्याला पोहोचवण्याची संधीसुद्धा मिळेल. तर मग योग्य ते ज्ञान आपल्या आजी आजोबांच्या ज्या परंपरा आहेत, रूढी आहेत, त्या आपण योग्य त्या पद्धतीने जाणून घेऊया आणि योग्य ते ज्ञान आपल्या पुढच्या पिढीला आपण देऊयात. I hope मैत्रिणींनो तुम्हाला आजची ही माहिती दिलेली मी समजली असेल, आवडली असेल. तर आवडल्यास व्हिडिओला नक्की लाईक करा, आपल्या फॅमिलीमध्ये शेअर करा आणि सर्वात महत्त्वाचं अजून तुम्ही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करून सोबतच बेल नोटिफिकेशन येतं ते बेल नोटिफिकेशन क्लिक करून ऑल सिलेक्ट करा, जेणेकरून प्रत्येक व्हिडिओचे नोटिफिकेशन हे तुमच्या मोबाईलच्या स्क्रीनवर तुम्हाला दिसतील. चला तर मग पुन्हा भेटूया अशाच एका छानशा व्हिडिओमध्ये. तोपर्यंत धन्यवाद.